मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे. पंधरा तारीखला, पंधरा जानेवारीला आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आता हे बघा, ह्या आता ह्या मकर संक्रांतीला तर जी प्राजक्ताची फुलं असलेल्या साड्या म्हणजे काळ्या रंगाची साडी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. हे मी तुम्हाला यासाठी सांगते कारण माझा हा टॉपिक आज असंच आहे की साड्या कोणत्या कलरच्या घ्याव्यात किंवा तुम्ही कोणत्या कलरच्या साड्या परिधान करू शकतात, त्याचबरोबर बा बांगड्या देखील तुम्ही कोणत्या कलरच्या परिधान करू शकतात संक्रांतीच्या सणासाठी. त्याचसाठी मी तुम्हाला सांगितलं की ट्रेंडिंगमध्ये काय आहे. ट्रेंडिंगमध्ये काळ्या रंगाची साडी आहे आणि त्याच्यावरती प्राजक्ताची ती व्हाईट कलरची फुलं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येकालाच ब्लॅक रंग सूट होतो असं नाही. काही जणांकडे कुलदेवतेला देखील ब्लॅक रंगाच्या साड्या किंवा वस्त्र चालत नाहीत, त्यामुळे बरेच जण ब्लॅक रंग अवॉइड करतात. पण मग ब्लॅक रंग चालत नाही तर मग कुठल्या रंगाच्या साड्या घ्यायच्या किंवा कुठल्या रंगाच्या साड्या घातलेलं शुभ आहे. तर ह्या वर्षी जी संक्रांत आहे, जी संक्रांत जी म्हणतात ना, संक्रांतीची जी देवी आहे तिने काळे वस्त्र परिधान केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला अर्थातच काळ्या रंगाच्या साड्या किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं नाही आहेत, कारण जे देवी जे म्हणजे परिधान करते ते आपल्याला परिधान करायचं नसतं. तर अर्थातच काळ्या रंगाच्या साड्या निश्चितच तुम्ही नंतर कधीतरी वापरा, पण संक्रांतीच्या दिवशी वापरू नका. अर्थात तुम्ही नंतर कधी हळदी कुंकू वगैरे केलं तर तुम्ही ते वापरू शकतात, फक्त संक्रांतीच्या दिवशी नको यूज करू एवढंच सांगणं आहे. तर अर्थात जी साड्या आहेत ते काळा रंग सोडून हे बघा आता आपल्याकडे हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हिरवा रंग जसे की आपल्या डोळ्यांना पण खूप छान असं टवटवीत ठेवतो. म्हणजे जर कधी हिरवाईकडे आपण बघितलं, हिरव्या रंगाच्या गवतावर चाललं तर जसे आपल्याला फायदे होतात त्याच पद्धतीने हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले ना की खूप फायदेशीर ठरणार आहे. तर तुम्ही हिरव्या रंगाचे अर्थात साडी घा घालू शकतात. त्याचबरोबर हिरवा रंग म्हणतात ना की शांततेचं किंवा असं छान असं म्हणतात की बहर येतो जसे त्या त्याचा आपल्याला प्रतीक आहे. हिरवा रंग जर तुम्हाला तुमच्याकडे साड्या असतील तर तुम्ही वापरू शकता, जर नसेल तर तुम्ही हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या शेड्समधल्या साड्या देखील घेऊ शकतात. हिरवा रंग झाला, त्याच्यानंतर आहे तो येतो तो लाल रंग. लाल रंगाचं वस्त्र आपल्याकडे खूप महत्त्व आहे, कारण आपण कधी बऱ्याच जणांकडे देवपूजेमध्ये देखील लाल वस्त्रच यूज करतात आणि जसंही आपण कुठली पूजा मांडणी करतो तिथे तिथे लालच रंगाचा वापर केला जातो. लाल रंगाची चुनरी देखील आपण देवीला वाहत असतो, त्यामुळे लाल रंगाचा वापर केला तर तो देखील खूप छान राहणार आहे. लाल, हिरवा, त्याचबरोबर तुम्ही पिवळ्या रंगाचा वापर करू शकता, तुम्ही गुलाबी रंगाचा वापर करू शकता. पिवळा रंग हा देखील जो आहे ना तो म्हण गुरूंचा रंग आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र नवीन घेऊ शकतात, त्या दिवशी ते वापरू शकता तुम्ही. त्याचबरोबर कुठला रंग अजून सांगते तुम्हाला, पिवळा झाला, गुलाबी किंवा <coughs> गुलाबीच्या ज्या काही छटा आहेत त्यातला कुठला रंग तुम्ही वापरू शकतात. असं कर बाकीचे सगळा म्हणजे असं मेन तर तुम्हाला नारंगी रंग वगैरे असे रंग तुम्ही नक्की वापरू शकता. ह्या संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला फक्त काळा रंग अवॉइड करायचा आहे. बाकी तुम्हाला जर लकी म्हणतात ना किंवा छान असा आपला हा पहिलाच सण आहे, पुढे येणारे सण देखील छान जावेत, त्यामुळे कुठला कलर तर अर्थात तुम्ही हिरवा, पिवळा, लाल, केशरी किंवा नारंगी रंगाच्या अशा साड्या तुम्ही त्या नक्की यूज करू शकता. त्यामध्ये पण थोडेसे लाल रंगाच्या शेड्स आहेत आणि हिरव्या रंगामध्ये देखील तुम्हाला असं कुठे वेगवेगळी कलर मिळाला, चटणी कलर किंवा काही तशा कलरच्या देखील तुम्ही साड्या वापरू शकता. फक्त ग्रीन कलर म्हणजे ग्रीन कलर असं नाही, त्यात वेगवेगळ्या छटा आहेत, त्यातल्या तुम्ही कुठल्याही साड्या वापरू शकतात. फक्त तुम्हाला साडी वापरताना काळ्या रंगाची नाही घ्यायची, एवढं लक्षात घ्या. त्याचबरोबर बरेच जण दानपुण्य देखील करत असतात. तर हा जो सण आहे ना संक्रांतीचा, हा नवविवाहित स्त्रियांपासून अगदी वयस्कर वय म्हणजे ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एकतर पहिली गोष्ट हळदी कुंकू, दुसरी गोष्ट म्हणजे दान आणि वाण लुटणं, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या करत सगळेजण करत असतात. अर्थात त्याच्यामुळेच तुम्हाला जे रंग आहेत ते मी तुम्हाला सांगितले. बांगड्या देखील नवीन काही जण भरत असतात, तर बांगड्या भरताना पण बरेच जण खूप चुका करतात. तुमच्याकडे घरात जरी बांगड्या असतील ना तरीही तुम्ही भरू शकतात किंवा तुम्ही नवीन विकत घेऊन बांगड्या भरू शकतात. पण बांगड्या पण कोणत्या रंगाच्या परिधान करायच्या आहेत ते देखील मी तुम्हाला सांगते, म्हणजे घालायच्या कुठल्या आहेत. अर्थात बांगड्या ज्या आहेत ना तर तुम्हाला हिरव्या किंवा लाल रंगाच्या घालायच्या आहेत. तुम्ही लाखेची बांगडी यूज करू शकतात, अर्थात ती जास्त टिकत नाही, परंतु लाखेची बांगडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही यूज करू शकता. आणि हे बघा, तुम्हाला दान करता आलं तर त्या दिवशी गुळाचं किंवा गुळाचं दान, त्याचबरोबर तिळाचं दान तुम्ही करू शकता. बऱ्याच सगळ्या जण महिला आहेत ते गा दान करतात. तर दान एकतर सत्पात्री करा, गुळ आणि तिळाचं दान केलं तर अतिशय श्रेष्ठच आहे. तुम्ही त्या दिवशी बरेच जणांना जे वेगवेगळ्या ठिकाणी नदीचे जिथे संगम वगैरे आहेत तिथे देखील आंघोळ करायला जातात, संगमावर किंवा पवित्र नदीवर. तुमच्याकडे त्या दिवशी आंघोळीसाठी जर म्हणजे तुम्हाला जाता नाही आलं तर तुम्ही घ घरामध्येच गंगाजल थोडंसं पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकतात. कारण हा आपल्याकडे आता पहिला सण नवीन वर्षामध्ये आलेला आहे. आपली जी येणारे सण देखील खूप छान जावेत यासाठी हा सगळा प्रपंच आहे. हे सगळी सगळं तुम्हाला सांगत आहे मी. आता बांगड्या घातल्या तुम्ही मस्त त किंवा कुठल्या रंगाच्या घालायच्या ते देखील सांगितलं. पण बांगड्या घालताना चुका काय करतात ते देखील एक सांगते. बांगडी घालताना एक चूक बाईक म्हणजे सगळ्या लेडीज अशा करत असतात की हे बघा, दोन्ही हातामध्ये ना सेम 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 बांगड्या असतात, म्हणजे सहा सहा एक डझन जर असतील तर. पण तसं नाही करायचं आहे. एका हातामध्ये जर तुम्ही सहा घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात घाला, किंवा पूर्ण एका हातामध्ये बारा घालणार असाल तर दुसऱ्या हातामध्ये तेरा बांगड्या घाला. एका हातामध्ये सम आणि एका हातामध्ये विषम असं संख्येमध्ये बांगड्या घालायच्या आहेत, इतकं लक्षात ठेवा. बांगड्या घाल घालायचा कुठला कलर आहे तो देखील सांगितला. या दिवशी बरेच जण बांगड्या वगैरे चेंज करतात, कारण अर्थात हा आपला सौभाग्यांचा अलंकार मानलं जातं. तुम्हाला काही नवीन खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही सौभाग्य अलंकाराची कोणी करू शकता.
तर साड्या कुठल्या घ्यायच्या, कुठल्या वापरायच्या हे देखील तुम्हाला सांगितलं मी. बांगड्यांचं पण सांगितलं, दान देखील काय करायचं ते देखील सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.